आज केज तालुक्यातील शेतकरी आपण बघताय, आवादा कंपनीनं त्यांच्यावर केलेल्या अन्यायाच्या विरोधात या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहे. त्यांची मागणी आहे, आवादा कंपनीनं जे यापूर्वी सर्वे केला होता त्या सर्वेनुसारच लाईन ओढावी आणि शेतकऱ्यावर होत असलेली दडपशाही आणि अरेरावी तात्काळ थांबवावी, या दोन मागण्यासाठी हे लोक या ठिकाणी आलेले आहेत. आपण बघितलं असेल, एक गेली काही दिवसापासून म्हणा किंवा वर्षापासून आवादा कंपनीचं काम बीड जिल्ह्यात सुरू झाल्यापासून शेतकऱ्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न होतोय. अनेक ठिकाणी या आवादा कंपनी स्थानिकच्या लोकांना हाताशी धरून बऱ्याच वेळा अशा शेतकऱ्यावर अन्याय करत असल्याचं चित्र समोर आलेलं आहे आणि यामध्ये अनेक घटना घडलेल्या आहेत. खरं तर ही गोष्ट खूप भयंकर आहे. या गोष्टीला राजकीय ताकद असल्याचंही सांगितलं जातं. अगदी केंद्र शासनापर्यंत या लोकांना निर्भय असल्याचं सांगितलं जातं. मात्र अखेर जनता आहे, जनता ही सर्वोच्च आहे. जनतेपुढं खरं तर ही ताकद कुठंच काम करू शकत नाही. मात्र आज अखेर या शेतकऱ्यांना आपल्याला न्याय मिळवण्यासाठी केज तहसील कार्यालयाच्या समोर उपोषणाला बसावं लागलेलं आहे. त्यांचं म्हणणं पुन्हा एकदा आपल्या लक्षात यावं की त्यांचं म्हणणं आहे, आवादा कंपनीनं जो सर्वे केला होता तो विशिष्ट मार्गाने लाईन ओढण्याचा केला होता. मात्र नंतर ऍडजस्टमेंट करून म्हणा किंवा एकमेकाशी संगनमत करून आवादा कंपनी हे भलत्याच मार्गानं, म्हणजे जे पहिला सर्वे केलेला आहे त्या मार्गानं लाईन न ओढता दुसऱ्या मार्गानं लाईन ओढत असल्याचं त्यांचं स्पष्ट मत आहे. या ठिकाणी खरं तर या बीड जिल्हा आणि केज तालुक्याचे लोकप्रतिनिधी कुठे आहेत असा आमचा आवाज आहे. ते बाकी क्षेत्रामध्ये श्रेय घ्यायला पुढे येतात, मात्र आज या ठिकाणी शेतकरी उपोषणाला बसले असताना इथं अगदी आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, या सगळ्यांना आमची विनंती आहे की जर खरोखर तुम्ही लोकांचे प्रतिनिधी असाल, जर खरोखर तुम्ही एरवी सांगताय आम्ही लोकांची कामं करतो, तर आज हे लोक या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत, यांच्या उपोषणाचा प्रश्न आपण सोडवावा. कारण हे लोक आज न्याय मागण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. कारण आवादा कंपनीचं वर्चस्व, दादागिरी खूप मोठी असं सांगितलं जातं. अगदी केंद्र शासनापर्यंत त्यांचे हात असल्याचंही सांगितलं जातं. हे सर्व पाहता आता या लोकांना न्याय कोण देणार हाही प्रश्न आहे. कारण या आवादा कंपनीची एक रणनीती आहे, ज्या ठिकाणी काम सुरू आहे तेथील स्थानिक लोक, मग ते काही गुंडगिरी क्षेत्रात असतील, काही वेगवेगळ्या क्षेत्रात असतील, या लोकांना हाताशी धरायचं आणि शेतकऱ्यावर दबाव टाकायचा आणि आपली कामं करायची. याच्यातून लाखो नव्हे करोडो रुपयांची आर्थिक घेवाणदेवाण सुद्धा झालेली आतापर्यंत लक्षात येत आहे. म्हणून आमचं केज तहसील प्रशासनाला, बीड जिल्हा आ, आ, जिल्हाधिकारी महोदयांना आणि सर्व लोकप्रतिनिधींना पुन्हा एकदा आम्ही एक विनंती करतो आहोत की केज शहरामध्ये जी काही किंवा केज तालुक्यामध्ये आवादा कंपनीचं जे काम सुरू आहे त्याच्यावर आपण आता नियंत्रण करावं आणि त्यांना नेमून दिलेल्या ठिकाणीच काम करण्याची सक्ती करावी. त्यांनी सर्वे एकीकडं आणि नंतर लाईन दुसरीकडे ओढण्याचं काम केलं असेल तर हे नक्कीच शेतकऱ्यावरील खूप मोठा अन्याय आहे. त्यासाठी हे शेतकरी बसलेले आहेत. प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी नक्कीच याकडे लक्ष द्यावं एवढीच अपेक्षा आहे.